लिंगभैरवी देखाव्याचे उद्घाटन. सूर्योदय हनुमान देवस्थान तरुण मंडळ दत्तनगर येथील भव्य लिंगभैरवी देखावा उद्घाटन समारंभ ग्रामीण पोलीस उपअधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री यांच्या हस्ते संपन्न झाला. शिव आणि शक्ती यांच्या शक्तीचे प्रतीक असणारे तामिळनाडूमधील कोईमतूर येथील ईशा फाउंडेशनचे लिंगभैरवी हा ओपन देखावा यावर्षी सादर करण्यात आलेला आहे. सदर देखाव्याचे उद्घाटन नारी शक्तीचा आदर्श असणारे विजयालक्ष्मी कुर्री, ग्रामीण पोलीस उपअधीक्षक रामेश्वरी बिर्रू, नगरसेविका डॉक्टर गाजुल गिरिजा बल्ला, शिक्षिका अन्नपूर्णा जिल्हा सामाजिक कार्यकर्त्या आणि मोनिका द्यावनपल्ली प्रसिद्ध नाट्य विशारद यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी दत्तनगर येथील रहिवासी उपस्थित होते. सदर देखावा पाहण्यासाठी नागरिकांची रांग लागलेली आहे. मंडळाचे अध्यक्ष सागर श्रीगादी यांनी सांगितले की सदर देखावा तयार करण्यास ऋषिकेश चेतन, श्रीकांत श्रीनिवास, निखिल, अथर्व, प्रथमेश, रत्नाकर, सागर पुल्ली, महादेव आदींनी अथक परिश्रम घेतले आहे.
आपल्याला त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा प्रत्येक स्त्री आपले कुटुंब पुढे जाण्यासाठी तिचा पूर्ण सर्वस्वपणे हातभार लावते. ते काय एक पोलीसच्या स्वरूपात असेल, एका डॉक्टरच्या स्वरूपात असेल, एका नृत्यांगनेच्या स्वरूपात असेल, एका राजकारणी नगरसेवकाच्या स्वरूपात असेल, अगदी म्हटलं तरी एक घरातल्या एक गृहिणी की ती सगळ्या कुटुंबामध्ये वावरत असते. अशा प्रत्येक स्त्री वर्ग गृहिणी या वेगळ्या प्रकारे प्रेरणा देणारे या आपल्या पृथ्वीतलावर आहे. म्हणून आता या पृथ्वीचं साराचं नेहमी सतत आपलं पाहिल्यानंतर तुम्ही हजारो करोडो रुपये तुम्ही खर्च करून जे देखावा साजरा करत असेल, त्याहीपेक्षा त्यानंतर जी शक्ती येते बघितल्यानंतर ती शक्ती वेगळी आहे आपल्या याच्यामध्ये. इथे आता सध्या उपस्थित असलेले प्रत्येक स्त्री वर्ग अगदी एक वेगळ्या प्रेरणेने इथे बघत आहे. त्यामध्ये मी सुद्धा आल्यानंतर एक दहा मिनिटं एक एकाग्रतेने बघूनच मी म्हटलं की इतकं सुंदर तुम्ही हे देखावा केलेला आहे की खरोखरच अशी आपली जी काय भारतीय संस्कृती म्हणा, आपली आध्यात्मिक स्वरूपात म्हणा, यांच्या गणपतीच्या देखाव्यामध्ये आज लिंगभैरवी देखावा सादर केलेला आहे. प्रथम या ठिकाणी आल्यानंतर एवढं सकारात्मकता.